नमस्कार, हे आहे धर्माबाद रेल्वे स्टेशन. महाराष्ट्र आणि तेलंगणा दोन्हीच्या बॉर्डरवर असलेला नांदेड जिल्ह्याचा शेवटचा तालुका.
नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यात अं, धर्माबाद रेल्वे स्टेशन येथे. आणि इथं आल्यानंतर आपल्याला अशी माहिती मिळाली की आदरणीय हेडगेवार यांचं गाव इथून एक पाच सात किलोमीटर अंतरावर कंदकुर्ती हे गाव आहे आणि या रेल्वे स्टेशनला नाव यांचं द्यावं या अनुषंगाने इथले काही अ, संघाचे कार्यकर्ते अ, काम करतायत अशी माहिती मिळाल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर अ, आपण इथं आलेलो आहोत आणि इथल्या संघाचे इथले कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत अ, गाडीवान साहेब, आणि गाडीवान साहेब आपल्याला याबद्दल सविस्तर अशी माहिती देणार आहेत. अ, नमस्कार गाडीवान साहेब. तर अ, आपण आपला परिचय द्यावा आणि हे जे आपले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दलची थोडीशी माहिती द्या आणि तुमचं काय मागणी आहे आणि तुम्ही हा बोर्ड लावलाय त्या संदर्भात थोडस आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार, जय श्रीराम. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारजी यांच्या जो जन्मस्थळ आहे इथून सात ते आठ किलोमीटरवर असलेल्या कंदकुर्ती गावातील आहे. कंदकुर्ती गाव हे गोदावरी, मांजरा आणि हरिद्रा अशा तीन नद्याचा त्या ठिकाणी संगम आहे. त्या संगमावर वसलेलं हे पवित्र स्थळ आहे आणि या पवित्र स्थळावर संपूर्ण देशाला एकोणीसशे पंचवीस मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून एक सुंदर अशी भेट म्हणता येईल आणि एक नवनिर्माण राष्ट्राचं जे हेडगेवारांच्या स्वप्नातून आज एक विकसित भारताचं स्वप्न आपण पाहतो हे देण्याचं कार्य हेडगेवारजींनी केलं.
वा, छान, बरोबर.
त्यांचं हे पवित्र असं जन्मस्थल कंदकुर्ती गावामध्ये आहे, जे की आपल्या इथून आठ किलोमीटरवर आहे. आमची मागणी होती की नांदेड किंवा भारतातून जी लोक त्या पवित्र अशा स्थलांना जेव्हा आपण कंदाकुर्तीला जातो आणि कंदाकुर्ती या पवित्र भूमीमध्ये गेल्यानंतर आपल्याला केशव स्मृती मंदिर म्हणून त्या ठिकाणी हेडगेवारांजीचं एक स्मृतीस्थल केलेलं आहे.
अच्छा, स्मृतीस्थळात काम चालू आहे.
त्या ठिकाणी केश हा काम चालू आहे.
बर,
बारा कोटी रुपयाचा निधीही त्यांना केंद्र शासनाने मंजूर केलेला आहे.
हम्म,
केशव प्राथमिक शाळा म्हणून एक त्या ठिकाणी सुंदर अशी शाळा केलेली आहे, जिथे की हिंदू मुस्लिम सगळेच जण त्या ठिकाणी शिक्षण घेतात आणि प्रभू श्रीरामाचं एक सुंदर असं मंदिर त्या ठिकाणी बांधलेलं आहे.
छान, बिलकुल, छान,
खूप बघण्यासारखं आणि प्रेक्षणीय असं ती स्थळ आहे, ती पुण्यभूमी आहे. त्याला पाहण्यासाठी, भेटण्यासाठी, भेट देण्यासाठी देशातून देशाच्या बाहेरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जाणून घेण्यासाठी येणारे लोक कंदाकुर्तीला येतात.
बरोबर.
त्यांना येण्यासाठी धर्माबाद स्टेशनला उतरावं लागतं. हे धर्माबाद स्टेशन आहे. धर्माबाद हे तेलंगणा आणि महाराष्ट्रातल्या सीमेवरचं शेवटचं गाव आहे महाराष्ट्रातलं. इथून पाच किलोमीटरवर तेलंगणाची सीमा चालू होते, तेलंगणा राज्य सुरू होतं.
अच्छा, तेलंगणा राज्य सुरू होतं.
तर आमची मागणी होती की त्यासाठी आम्ही या ठिकाणी इथले जे भूत माझे म्हणजे माजी खासदार होते प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या माध्यमातून आम्ही मागणी केली आणि त्यावेळी केंद्रीय मंत्री आपल्या रेल्वेचे जे मंत्री होते पियुषजी गोयल यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या प्रयत्नातून हा बोर्ड आम्ही या ठिकाणी लावला, जेणेकरून की येणाऱ्या जाणाऱ्या जे स्वयंसेवक आहेत किंवा संघाविषयी ज्यांना माहिती करून घ्यायची आहे त्यांच्यासाठी येण्यासाठी सोपं होईल म्हणून हे आहे.
हम्म, बरोबर, हम्म, हा. छान.
दुसरी गोष्ट आहे की आपण हे जे रेल्वे स्थानक पाहत आहोत, खरं तर हे खूपच जुनं आणि ब्रिटिशकालीन आहे.
हम्म. हम्म.
या रेल्वे स्थानकालाही ही पुण्यभूमी जी की आता हेडगेवारांच्या पावनभूमीमध्येच आम्ही परिसरात राहतो, तर आमची मागणी अशी आहे की या रेल्वे स्थानकाला परमपूज्य केशव बळीरामजी हेडगेवार यांचं नाव द्यावं, अशी ही आम्ही रीतसर मागणी आता विद्यमान राज्यसभेचे खासदार असलेले गोपी आपले गोपछडे साहेब, अजितजी गोपछडे साहेबांच्या माध्यमातून केलेली आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. गोपछडे. हम्म.
प्रतापराव पाटील चिखलीकर त्याचा पाठपुरावा करत आहेत आणि आमची केंद्र शासनाकडे ही मागणी आहे की ह्या पवित्र भूमीला, इथल्या ह्या रेल्वे स्थानकाला आदरणीय केशव बळीराम हेडगेवारांचं नाव द्यावं, ही आमची शासन दरबारी मागणी आहे.
छान. तर दर्शक मित्रांनो, सविस्तर अशी सरांनी माहिती दिलेली आहे. कंदकुर्ती.
एक गोष्ट अजून एक आहे की असा एक महामार्ग यात हा आता प्रस्ताव म्हणजे चालू झालेला आहे.
अच्छा. अच्छा, by road.
नागपूर पासून By road, नागपूर पासून धर्माबाद मार्गे कंदकुर्ती म्हणजे या सीमेला तेलंगणाच्या जोडणारा जन्मभूमी तो कर्मभूमी असा हायवे या ठिकाणी पूर्ण झालेला आहे.
Okay. हम्म. बाय रोड हायवे तयार झालेला आहे असं सरांचं म्हणणं आहे. आणि आता फक्त यांचं मा- मागणं असं आदरणीय हेडगेवार साहेबांचं नाव द्यावं अशी त्यांची मागणी आहे. शासन त्यासाठी पाठपुरावा करेल.
अशी आम्हाला आशा वाटते. समृद्ध व्यापारला सरांनी मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.